आफ्टरनून एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ दुपार. तर आता वाजले आहे दुपारचे 2:30 आणि आम्ही जातो आहे माती रिसॉर्टला. तर ते साधारणतः कणकवलीपासून आमच्या आहे 6 किलोमीटर अंतरावर जानवली रोडनी. सो आज आहे संडे आणि 26 जानेवारी. सो त्यानिमित्त आम्ही चाललो आहे माती रिसॉर्टला. तर थोड्याच वेळात आमच्यासोबत आमचे फ्रेंड्ससुद्धा येणार आहे, दोघंच जणं, तर त्यांच्यासोबत आम्ही जाऊ. गुड आफ्टरनून गाईज. तर आता आम्ही आलो आहे माती रिसॉर्टमध्ये. तर माती नेचर रिसॉर्ट असं नाव आहे या रिसॉर्टचं आणि हे आमच्या कणकवलीपासून आहे साधारणतः 7 ते 8 किलोमीटर अंतरावर, खूप जवळच आहे. आणि इथून आहे एंट्री गेट. सो आम्ही ते एंटर झालो आहे. इथे आहे छान देवाची मूर्ती, म्हणजे शंकराची. सो पुढे चला. तर इकडे तुम्हाला सगळ्या वस्तू लाकडापासून, नैसर्गिक आणि मातीपासूनच बनलेल्या दिसणार. सो इथे फ्लोअर वगैरे सगळे मातीचे आहे.
मॅडम, ते कॅमेरा पण मातीचं आहे का?
कॅमेरा पण मातीचा आहे.
हां, ठीक आहे, या.
आणि हे काजूचं झाड आहे.
ते कशात आहे? लाकडाचं.
आता फुलोरा आला आहे काजूला.
वाव, फुलोरा.
शकता तुम्ही. नुकतंच आता जस्ट फुलोरा आला, फुलोऱ्यावर आलेला आहे. अजून हा काजू बनायचा आहे पूर्णपणे. तर स्वागत आहे तुमचं माती रिसॉर्टमध्ये. तर आपण इकडे जात आहे आता कॅन्टीनमध्ये. तर इथे कॅन्टीनमध्ये एंटर होताच तुम्हाला बघू शकता किती सुंदर असे लाकडी वॉलपीस, म्हणजे डेकोरेटिव्ह वॉलपीस लागलेले आहे आणि खूप सुंदर आहे. तुम्हाला बनवून पण मिळू शकते आणि सगळं लाकडापासून बनलेले ग्लासेस वगैरे डेकोरेटिव्ह वस्तू आहे इथे सगळ्या लाकडीपासून बनवलेल्या आहे. त्याच्यामुळे आम्ही इथे खूप आवर्जून पाहायला आलो हे माती रिसॉर्ट. सो हे वॉचसुद्धा लाकडापासून बनलेली आहे.
काम कर, तू खाली घे, इथे घे.
लिंबू पाणी पिते का?
काका, हा, या, या, या.
तर इथे आम्ही छानपैकी निंबू सरबत बनवलेलं आहे. नारळाचं डौल आहे आणि त्याच्यापासून एक छान कप मग तयार केलेलं आहे यांनी.
ते राहू दे, ते राहू दे.
खूप सुंदर वाटत आहे.
तू कचरा नाही आहे तू मूर्खा, तू हे पी ना. हे काय हे म्हटलं स्ट्रॉ असेल.
इथे आलाय हितेशचा स्पेशल तंदुरी चहा. बघू शकता, खूप सुंदर असा चहा आहे.
अमृत सारखं आहे एकदम.
अमृत.
केला तुम्ही याच्यात तुळशीचे पानं आहेत. काढा दोन सर्दीवर.
सरबत पिलोय पण मला कच्च्या पपईचा फील आलाय, त्याच्यामुळे मला.
इकडे हितेशने घेतलाय तंदुरी चहा.
छान आहे.
हां, let's cheer. चला, आता आम्ही तुम्हाला रिसॉर्ट थोडंसं फिरवणार आहे आणि इकडे आपल्यासोबत एक दादा आहे गाईड. सो ते आपल्याला थोडीशी या रिसॉर्टची इन्फॉर्मेशन सांगणार आहे की कधी, कसं, काय, कुठं कुठं ते सगळं सांगणार. चला.
भूमी ये.
हाय कर.
हाय सिंग आहे. अरे वा.
लाकडी ते पाण्याने खराब होणार नाही.
लाकडी
अगं त्याला हे केलंय ना, वरून कोटिंग आहे पूर्ण.
कोटिंग आहे.
ए श्रेया, चाकू चाकू.
हँडवॉश आहे.
हँड वॉश, अरे वा.
हे साबणाचे स्टँड आहे.
मग बघ की,
हां,
बघ ना, तो हँडवॉश बघितलास?
हँड वॉश, साबणाचं स्टँड,
हे बघ साबणचं.
हो, भारी.
तो ग्लास पण बनवलेला आहे जिथं आपण शरबत वगैरे पिलो ना ते.
आता याचं काय बनवणार आहे?
I don't know.
Stand आहे.
आणि ते बघ, ते प्रेस वगैरे ठेवली आहे.
प्रेक्षकांना म्हणा, तुम्ही सांगा कमेंटमध्ये याचं काय बनवणार आहे.
अंडी ठेवायचं,
हा,
हा,
अंडी ठेवायचं ते
कुठे? हो, अरे.
कोंबडी काढली ना ती, कोंबडी काढली.
हो, अंडीचे ट्रे.
तर रिसॉर्टच्या उजव्या बाजूने आहे हॉटेल्स, म्हणजे जर तुम्हाला इथे राहायचं असेल तर त्याचीसुद्धा इथे छानपैकी व्यवस्था आहे आणि खूप सुंदर हॉटेल्स आहेत. चला मी तुम्हाला दाखवते.
आहे आहे.
चला. अरे हे बा, मातीची फ्लोअर आहे इथे खाली.
बरोबर आहे, आधीच आहे.
हा, डिझाईन पण काढलेलं आहे. बाबा, ह्या आतमधून रूम आहे अशा, तुम्हाला राहायचं असेल तर असे छान सगळी व्यवस्था आहे.
हे फोन.
वा, हे बघ कसे.
AC rooms आहे विथ TV आणि लाकडी वॉच.
बाथरूम,
बाथरूम्स कसं आहे?
बाथरूम रूम एवढा मुंबईच्या
वाव. इथे तुम्ही झोपू पण शकता. जर तुमच्यासोबत जर एक्स्ट्रा असणार कोणी दोघं जण तर इथं पण तुम्ही झोपू शकता, एवढी स्पेस आहे बाथरूममध्ये.
मुंबईच्या रूम एवढ्या आहे.
हां, मुंबईच्या रूम एवढं.
जे बाहेर
आणि इकडे सगळं लाकडी आरसा. वा बाई, भारी वाटत आहे. झोपाळा पण आहे आणि बेड पण.
मंगे.
अरे हो, वाव. हे बघ, याला चार कडून हँगिंग हे लावलेले आहे. बेड कम झोपाळा आहे.
मंगेश म्हणतात त्याला? मंगडी की बंगडी?
तसेच तुम्हाला इथे जर छोटे मोठे कार्यक्रम करायचे असेल तर त्यासाठी इथे एक छान हॉलसुद्धा आहे. इथे तुम्ही छान प्रोग्राम करू शकता, बर्थडे वगैरे जसं तुमचे असेल त्याप्रमाणे.
तर आता इथून पुढे
आम्ही इकडे आलो आहे. इथे एक छान मातीचं घरसुद्धा आहे. हे पूर्ण घर मातीचं आहे. त्यानंतर पुढे अजून एक मातीचं घर आहे, छान झोपडी टाईप. लाकडी चेअर बघू शकता किती सुंदर आणि अँटिक आणि ऑथेंटिक एकदम. तर हे घर पूर्ण मातीपासून बनलेलं आहे. वा, छान वाटत आहे ना. टेबल पण, हे बेड पण खूप असं अँटिक आणि मस्त आहे.
हे भारी केलेलं गोल असं.
इकडनं असं गोल आहे आत जायला.
असं कुठला किल्ला वगैरे आहे का याच्यावर काढलेला? समुद्र आहे. कुठलं आहे हे प्लेस म्हणजे याच्यावर?
बाहेरचं थीम आहे आपल्या इंडियाचं थीम नाही, बाहेरचं.
हां, बाहेर थीम आहे. हे बाथरूम आहे ॲक्च्युली. अरे वा, सुंदर, छान आहे. याचं काय रेंट वगैरे आहे?
ह्याच्यात 3000 रुपये.
याचं पण 3000. छान.
तुम्हाला कपड्याचे हँगर आहे, हे मिरर आहे.
हे पण AC room आहे.
हो, AC.
छान आहे ना?
छान आहे, खूपच सुंदर.
सगळं.
ए टीपॉय बघ हितेश, किती सुंदर आहे.
विचार ना, भरून देणार ती पण देणार ना?
हो.
अंदाजाची किंमत किती?
तुम्ही झाडं सुद्धा परचेस करू शकता जर तुम्हाला हवे असणार तर.
हे आम्ही घेतलेलं आहे.
हो, ह्याला पण ऊन लागत नाही.
घेतलं पण का?
हो, कधी घेतला आता? ती घेणार.
ह्याला पण ऊन लागत नाही.
हो ना.
हा, कसलं झाड आहे ते?
त्याला म्हणजे बाल्कनी पाहिजे. मनी प्लांटमध्येच आहे, मोठे साईज येते ते.
अच्छा, फक्त शोकेस टाईप आहे. अच्छा, हे सगळं शोकेसमध्येच येतं ना. तर पिल्लू पहा आता श्रेयांश, छान स्विमिंग चालू आहे आता श्रेयांची. खूप सुंदर असं रिसॉर्टमध्ये आमची मस्ती चालू आहे आणि खूप सारे ग्रीनरी आहे, काजूचे झाडं आहे, प्लस इथे एक हे आहे रोड रोलर, ते तुम्ही चालू शकता.
चला बाहेर.
नॅचरल वाईब भारी आहे. मयुरीचं इथे फोटोशूट चालू आहे. तर इथे छान आपल्या कोकणची लाल माती, त्यासोबत नारळाचे झाडं, काजूची झाडं आणि बरेच असे नवीन नवीन प्रकारचे झाडं आहे, फुलांचे वगैरे फळांचे. तर खूप छान असे नैसर्गिक असं रिसॉर्ट आहे जिथे येऊन तुम्ही छान एक गावचा फील घेऊ शकता. सो तुम्ही आला तर इथे नक्की भेट द्या. आमच्या कणकवलीपासून खूप जवळ आहे, आम्हालाच माहीत नव्हतं, तर आम्ही पहिल्यांदा इथे आलो तर खूप मजा आली. वाटत मयुरी, मयुरी कसं वाटते आता?
आता
आता सांग कसं वाटते, सांग पहिले.
आता मी तू इथंच थांब, मी तुला घ्यायला येतो. हा, तिथून हलू नको.
आहे ना, आहे ना. अरे खोटी बोलत आहे.
पिनू, तिथंच थांब, मी तुला घ्यायला येतो.
ए हा एक्सपिरियन्स मी केलेला आहे, समजलं?
तिथंच थांब.
हा एक्सपिरियन्स मी केलेला आहे.
हो.
ये भूमी, ती बा किती हुशार आहे. ए तुला पोहता येते? आणि हा पा फिशिंग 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 चालू आहे श्रेयांची. आणि इकडे विथ फॅमिली.
चालच बा पाण्यात. तुम्ही काय नाटक केलं बोला.
नाही नाही नाही, नाटक नाही, खरं लागलं हो ना.
नाचा ये.
पण मी म्हणते भूमी, मयुरी, तू मारायचा होता बॉल, तसं करून ते खूप चुकी केली तू.
नाचा ये. मम्मी का म्हणताय?
मग रिव्हेंज करायला पाहिजे होता तू.
रियांशी.
रिव्हेंज पाहिजे होता.
रियांशी, ये ये, त्याला दे इकडं. अरे ये.
आ, पडाला पडाला.
ये ना.
तो फिशिंग करत आहे ना ग येते ना, ते पॅन्ट आणतात ना.
काय लागत नाही पॅन्ट बिंट, यायचं असं डायरेक्ट.
बॉल बॉल, छोटे छोटे बॉल आहे, छोटे छोटे बॉल.
चला आपण तेव्हा मम्मी चाली, चल चल, मम्मी चाली, मम्मी चाली, चल, चल, चल. मम्मी कशी घे, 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 घे. खोल ना एकदम.
तू येतोस?
हा, बस याच्यावरती, त्याला बसवा, बस बसवा दोन्ही असं घोड्यावर
सवारी सवारी.
तोंड करून बसवा.
बसल्यासारखं बस.
हा, पकडून ठेव, पकडून ठेव.
त्याला पकडून ठेवायचा, रिंगला पकड, काय नाही होत रे.
तू पण उतर हितेश.
घाबरतोय.
ये. अरे यांचे वजनच नाहीत काय,
अरे रिंगला पकड
यांचे वजनच नाहीत म्हणजे काय.
बस बस, काय नाही, काय नाही होत.
ये दादू पण आला, दादू पण आला. हा, दादू पण आला ना. ये मग ते हवा जाते कुठून तरी. ये
श्रेयांश बघ, श्रेयांश.
रडतोय का तो? अरे खेळायचं नाही, मी आहे ना, रडतोय तुला. बघ चल, दादू रडतोय, दादू रडतोय, दादूला जाऊ दे.
अरे बापरे, मजा. गुड इव्हिनिंग गाईज. आणि आता नाही का आम्ही माती रिसॉर्टमधल्या गेमिंग झोनमध्ये. सो इथे तुम्ही नाही का बसून फुटबॉल खेळू शकता. पायांनी बॉल घ्यायचा आणि असा इथे असा दोन दोन जण पाहिजे असं असे फुटबॉल खेळायचा. सो इथे तुम्ही बसून मस्त फुटबॉल.
आणि माहिती आहे का, दोघांच्या पायाच्या मधातून गेला की तो जिंकला समोरचा.
हा हा
इकडे पण बसून आहे ना, दोघांच्या पायाच्या मधातून या साईडला किंवा त्या साईडला टाकायचं आहे.
आणि इकडे असा गोल होणार, इथे एक नेट लागली आहे, तर दोघांच्या पायाच्या मधून जर तो बॉल गेला तर गोल झालं. सो असा एक फुटबॉल आहे इथे छानपैकी.
असं.
आपण लहानपणी जो झिरो आणि असा एक्सचा जो गेम खेळायचा तो आहे इथे खेळायला. प्लस इथे पुस्तक आहे वाचायला सुंदर सुंदर, आणि टेबल टेनिस आहे छान, टॅक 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 असं खेळायला मस्त. त्याच्यानंतर कॅरम आहे, सुंदर असं कॅरम आहे. त्यानंतर हे थोडीशी ऍक्टिव्हिटी आहे, इथे कॅरम आहे, इथे चेस आहे. हितेशचा सगळ्यात फेवरेट गेम चेस, चेस सुद्धा आहे इथे. हितेश आरामात खेळू शकतात इथे.
पण इथं अपोजिटर तर पाहिजे एक. अपोजिटर नको.
अपोजिटर कोणीच नाही हितेशला, हितेश एक स्वतःच एकटे खेळणार. <laughs> सो चला आता पुढे जाऊ. हे रोड रोलर आणि हा बनवलेला आहे लाकडापासून आणि दोन ड्रमपासून, आणि तो असा मॅन्युअली चालवायचा, तर खूप छान असं आहे, मजा येते. आणि बॅक जर घ्यायचा असेल तर मागच्या साईडने तो हे करायचं, चालवायचा. हे बघ हितेश करत आहे ना तसे.
असं आहे ते. तर हे आहे लाकडापासून बनवलेली खेळणी, बघू शकता तुम्ही. हे लाकडापासून असं बनवलेलं हे आहे, का म्हणते ते, असं गोल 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 फिरणार हे. त्यानंतर इथे आहे सीसॉ लाकडापासून बनवलेला. त्यानंतर इथून असं छानपैकी बॅलन्सिंग करून करून असं जायचं याच्यावरून.
चालून दाखवा ना.
तुमची इच्छा हम हमारे सराखों पे. बसा, एवढी तुमच्यावर कृपा केली ते खूप समजा.
<laughs>
पुढे या आणि याच्यावर तुम्ही असं झिगझॅग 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 वॉक,
थोडं थोडं एक चालून दाखवा ना एक. हां, बस बस बस.
इथे तुम्ही असे zigzag walk करू शकता.
Okay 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 okay.
Then इथे तुम्ही असे बॉल असतात, बॉल घ्यायचा, असा बॉल घ्यायचा आणि यामध्ये असा
हां हां. Very good, very good.
टाकायचा. पण तो आता पडलेला नाहीये.
Okay
ही रोप आहे लहान मुलासाठी, याच्यावरून मुलांना रोप वॉकिंग करता येते, छोट्या मुलांसाठी आहे, छोट्या मुलांसाठी आहे.
okay.
त्यानंतर इथे तुम्ही व्यायाम करू शकता जर तुम्ही क्रेझी असणार.
Oh my God.
आणि त्यानंतर तुम्ही इथे चेस्ट पण बनवू शकता. हे असं चेस्ट बनवायचं आहे, या या असं. आणि त्यानंतर तुम्ही इथे तुमचे मसल्स पण गेन वाढू शकता.
राहू द्या, राहू द्या.
बस एवढंच करू शकता तुम्ही.
<laughs> हां, ते पण आहे इथे अजून काहीतरी आहे ना.
त्यानंतर तुम्ही इथे शोल्डर पण बनवू शकता. जर तुम्हाला शोल्डर बनवायचे असेल तर असं बनवायचे शोल्डर.
हो, हो. हे झोपायचं आहे.
त्यानंतर इथे तुम्हाला पुशअप्स करायचे असेल ते काय म्हणतात त्याला, क्रंचेस करायचे असेल तर तुम्ही ते क्रंचेस काढू शकता. सो असं आहे. आणि ते एक सुंदर असं काजूचं झाड आहे, थंड थंडगार. आणि इथे पण असं सुंदर असे काजूचं झाड आहे, त्याला बा किती मोहर लागलेला आहे. वाव, खूप छान. आणि इथून आता हा कोणता महिना चालू आहे, जानेवारी, मार्च महिन्यात येऊन पाहायचे त्याला काजू आणि त्याला बोंड पण लागलेले असणार.
आणि ह्या आहेत कोंबड्या.
बंद करून चालू करा.
अलिबाग कुठे जायचं आहे?
ये लवकर. हा, व्हेरी गुड.
फेक ग ते बॉल,
ते आलं.
झिगझॅग आहे श्रेयू, ते
ते बॉल पकडून येतो रे, पाठीमागे गेले.
या पॉइंट पर्यंत यायचंय तुला.
पाच पाच चान्स हा. एक झाला तुमचा.
नाही नंतर बोली केली तू आधी, आता पहिल्यापासून
ठीक आहे, मार. कुठे नाही बघायचं.
काय त्याच्या 5 मध्ये त्याच्या बॉल.
किती जातात ते बघा.
पाच पाचच, सगळ्यांना 5 पॉइंट भेटणार.
मग बरं, आता नवीन नवीन नियम. ही लाईन आहे, इथून फेकायचं द्या.
चिडकी करायचं नाही.
हा, कमान. कोण टाकणार आहे आता? मयुरी.
अरे रे रे रे,
मयुरी.
दोन पाय फेकती बघ.
नाही जा.
2 पण गेला आहे. नाही,
मयुरी पाठी मागून फेक. अरे तीन.
अरे 3
अरे स्लो फेकायचं, त्याच्यात लागून येतात.
4
4, 1 गेला, एक गेला, एक
झालं, जिंकलं ना
भूमी बघितली का आपली? हे एकच गेला.
एक गेला, एक गेलेला.
एक शिव आता मला
मी शून्य. मयुरी भूमी साईडला हो.
इथेच ना भावा, कुठं लाईन?
हा तीच.
वाव.
वाव, ए वन टू, एकही नाही, दोन गेले कामातून.
हे दोन्ही पण दोन गेले.
अरे उठ रे. हा, चला.
एक गेला, एक.
एक झाला.
एकच झाला. तीन.
चान्स आहे.
आता दोन चान्स राहिला.
हा मधा असा नाही का क्रॉस टाकायला पाहिजे. हा, मधा येतो ना.
श्रेय उठ, श्रेय उठ, बाबाला बॉल टाकू दे. साईड दे बाबाला.
चालायचंय तुम्हाला, येणार काय?
अरे अरे, पाच पैकी एक. मयुरी आणि हितेश सेम.
डॉक्टर साहेब एक, एक नाही, झिरो. मॅडम आमचे एक, मी एक आणि तेजू आता सुरू आहे. चला, स्कोर एक पैकी शून्य, दोन पैकी एक. अरे बापरे.
दोन पैकी एक.
तीन पैकी एक, चार पैकी एक.
लय बेकार आहे हे. हसतंय डायरेक्ट.
अरे बापरे, तेजू विनर.
आता भूमी. हे आता
तेजू विनर. तर आज काय माहित?
चल चल पुढे चल. अगं चल चल चल, तसं नाही करायचं.
घाबरली.
बरं नाही.
कुठे श्रेय?
काय माहित.
श्रेयांश कुठे गेलाय?
अच्छा.
ये बाप्पा is winner. आता श्रेयांश, श्रेयांश.
पुन्हा येऊ शकत अरे ते पडते ते.
श्रेयांश, श्रेयांश.
इथं हात
चला ना, मला हसत होतं, आता चला की.
मला हसत होते ना, आता चला.
खाली काय विषय नाही.
दोन्ही पाय एकावर घ्यायचे नाही हा.
हा, वर फक्त पकडून ठेव.
प्रत्येक पाय वेगवेगळ्या याच्यावर ठेवायचा हा.
Easily, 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 yes, easily.
मी ऍडव्हेंचर मध्ये एक नंबरची झिरो आहे.
हा, हे बघा, ए इकडे बाहेर आहे.
आणि पप्पाचा उसाचा रस वाले ते असतात ना, ते जुनी मशीन तशी टाईप.
ये घाबरट असं द्या, असं रोड द्या, पकडा त्याला, पकडा.
अरे गुलाबी झालाय तो.
वा.
भूमी बघ, भूमी, हे बघ भूमी.
घाबरतोय, घाबरतोय, जाऊ दे, जाऊ दे, नको.
भूमी बघ किती छान बसली.
कोंबड्या तुम्ही कधीही खाऊ शकता.
कोंबड्या सुद्धा आहे गावठी, तर तुम्ही चिकन पण करू शकता.
ओके.
इकडे आमचा श्रेयांश आलेला आहे.
एकटंच.
हल्क आलाय आमचा, एकटाच फिरू राहिला, मस्त एन्जॉय करू राहिला मस्त. त्याला काय करायचं आहे, तिथून ते गेम झोन मधून काहीतरी उचलून आणलं त्यानं.
काय आणलंय?
हे काय आलं बेबी?
काय? स्पीड स्पीड अप आहे.
काय? स्किबी डॉप डॉप आहे तो.
असं करायचं, मग काय होते?
असं चालायचं स्किबी डॉप डॉप सारखं. Skibidi dop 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 dop, yes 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 yes, skibidi dop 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 dop.
Oh my God, Ajay Devgan, Salman Khan.
अरे बापरे, आले सलमान खान, आले सलमान खान.
सलमान खान, सलमान खान आले. इकडे होत्या आमच्या श्रेयांची अशी रॉयल एंट्री, एकदम प्रिन्स सारखी. बघू शकता आमचा प्रिन्स.
आणते, आणते दादा, बरोबर आणते तुला.
तो बघ किती हेवी ड्रायव्हर आहे. श्रेयस! श्रेयस!
अरे वा, मस्त. हा काय करू राहिला?
खेडे वेचून राहिला बिचारा.
हा.
खेडे वेचून देऊ राहिला ते.
खिडे वेचून राहिला.
ओ my God.
काय बोलला?
हा, जाऊन दे, जाऊन दे.
हा.
मातीमध्ये माती.
वृक्षारोपण चालू आहे दोघांचं.
राहीन राहीन, मी पिशवी घेतो.
ओली नाही माती? ओली आहे का माती?
थोडंसं ओलं करायचं त्याला.
माती इथली का ना? हे घे, हे घे, इथे ठेव, मध्ये ठेव.
गरम बटाटा भजी, मंचुरियन आहे ना?
हे घे तुझे.
आवडले भूमी बाळा? आवडले? ओके, खा खा. आ थोडस.
काका घर आहे.
घे, एवढंच राहिलं आता, खाऊन घे. हा.
आता ऐकलं का, डॉक्टर साहेब स्वतः बोलतात. ओके. चहा लावा. चहामध्ये मी खूप इंटरेस्ट घेतो.
मला आता बंद करायचंय परत आता बघून छान वाटलंय.
खूप जास्त.
आज मी सकाळी पण नाही घेतला ना मग.
अरे पूर्ण कधी ते ऐका ना, मी चहा घेतो तर फक्त एवढा घेतो.
हा, फक्त एक. ते बघ भाऊ, ये तिथं.
तर हा आहे माती रिसॉर्टचा आजचा नाईट व्ह्यू, इव्हिनिंग व्ह्यू म्हणू शकता तुम्ही नाईटपेक्षा.
सरजी, डॉक्टर साहेब, चला इकडे.
आता अंधार पडलाय, काळोख पडलेला आहे, कारण की आता 7 वाजलेले आहे संध्याकाळचे आणि आता आम्ही निघत आहे
तुम्ही सांगितलं त्यांना थोडं आता परत. ए तेजू.
पार्सल घ्या इकडे.
घराकडे. सो चला, इकडे मुलं पण रेडी झालेले आहे.
मग ते पार्सल घ्या. बरं, येत असलं मग आम्ही गाडी घेऊन येतो. तिथं थांबा मेन गेटला.
चला चला, let's go, Bye.
bye.
चला, आता घरी जातो आहे आम्ही.
मयुरी, तुझा फोन कुठे आहे?
आणि इकडे एक झाडावर बघा किती सुंदर लाइटिंग लागलेली आहे. वा, सुंदर. तर तुम्हाला पण यायचं असेल माती रिसॉर्टला तर नक्की या, भेट द्या, खूप छान आहे. तुमचा एक दिवस घालवायसाठी तर बेस्ट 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 आहे. जेवण वगैरे पण आहे, नाश्ता वगैरे. त्याच्यानंतर मुलांसाठी तर फुल ऑन एंटरटेनमेंट आहे आणि आपण पण स्विमिंग वगैरे करू शकतो. So please come to Mati Resort and enjoy your day. So bye bye, stay happy.